कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रायगड जिल्ह्यातल्या पेणमधील लाखो रुपयांच्या घरफोडी प्रकरणी पेण पोलिसांनी अट्टल घरफोड्याला अखेर जेरबंद केली आहे. घरफोडीची हे घटना पेण पोलीस ठाणे हद्दीतील काश्मीरी गावात 5 फेब्रुवारी रोजी घडली होती. काश्मीरी गावातील संगीता खंडू पाटील यांच्या घरात शिरून घरातील सोफ्यामध्ये ठेवलेल्या एक सोन्याचे गंठन, 2 सोन्याचे हार, एक सोन्याची चैन, 2 सोन्याच्या अंगठ्या, एक जोड सोन्याचे झुमके व रोख रक्कम असा एकूण 3,74,300 रुपये किमतीचा मुद्देमाल घरफोडी करून चोरण्यात आला होता. याबाबत रायगडचे पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अप्पर पोलीस अधीक्षक अभिजित शिवथरे यांनी सदरचे गुन्हे उघडकीस आणण्याबाबतच्या सूचना दिल्या होत्या. त्यानुसार मिळालेली गुप्त माहितीनुसार कौशल्यपूर्ण तपास करून आरोपी हरिश्चंद्र उर्फ गुड्डू बाळकृष्ण म्हात्रे, वय वर्ष 27, राहणार काश्मीरे, तालुका पेण यास 14 फेब्रुवारी रोजी अटक करण्यात आली आहे.